माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गणपती जागर, गणपतीचे गाणे, बुधवार. झोका मी देते, गाणे मी गाते, झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते, गाणे मी गाते, झोका मी देते, गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. चिपळ्या मी देते, त्रिशूळ मी देते, देते मुकुट सोवळा, चिपळ्या देते, त्रिशूळ देते, देते मुकुट सोवळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. दुर्वा मी देते, जास्वंद मी देते, देते रत्नांचा माळा, दुर्वा मी देते, जास्वंद मी देते, देते रत्नांच्या माळा, देते रत्नांच्या माळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. जानवं मी देते, टोप मी देते, देते खंजेरी वाजायला, जानवं मी देते, टोप मी देते, देते खंजेरी वाजायला, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. जानवं मी देते, टोप मी देते, खंजेरी वाजवायला, जानवं मी देते, टोप मी देते, खंजिरी वाजवायला, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा, अरे बाळा क्षणभर लागे ना डोळा.
खिरापत देते, मोदक देते, देते पेढ्याचा गोळा. खिरापत देते, मोदक मी देते, देते पेढ्याचा गोळा. अरे बाळा क्षणभर लागेना डोळा, अरे बाळा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा. झोका मी देते, गाणे मी गाते, दुखतो माझा गळा. अरे बाळा क्षणभर लागेना डोळा, अरे बाळा क्षणभर लागेना डोळा, अरे बाळा क्षणभर लागेना डोळा. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.